धुळे येथे दानियाल हज उमरा टूर्सच्या नवीन कार्यालयाचे भव्य उद्घाटन. धुळे गेल्या अनेक वर्षांपासून हज यात्रेकरू व उमराह करणाऱ्यांच्या सेवेत कार्यरत असलेल्या दानियाल हज उमरा टूर्सतर्फे धुळे शहरात नव्या कार्यालयाची सुरुवात करण्यात आली आहे. हे कार्यालय अन्सार कॉम्प्लेक्स, तिरंगा चौक, 80 फूट रोड, पहिला मजला, दुकान क्रमांक 1, अन्सार मशीदजवळ, धुळे येथे सुरू करण्यात आले आहे. कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी नमाजे असर नंतर कुराणखानी, तिलावत व दुआ करून करण्यात आले. या उद्घाटनप्रसंगी धुळे शहरासह मालेगाव, जळगाव, धरणगाव, एरंडोल आदी ठिकाणांहून आलेले मान्यवर तसेच अनेक उलमा ए कराम, हाफिज, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक व्यक्तिमत्वे, संपादक, सोशल वर्कर आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांनी दानियाल हज उमरा टूर्सच्या या उपक्रमाचे कौतुक करत संस्थेला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक मौलवी शकील, डॉक्टर अनस व कैसर शेख यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवर व नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानले व असे नमूद केले की जनतेच्या दुआ व सहकार्यामुळे ही सेवायात्रा पुढेही अधिक प्रभावीपणे सुरू राहील.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाह, आज धुलिया के अंदर दानियाल हज उमरा टूर्स ऑफिस की इफ्तिताह ओपनिंग हुई है, जिसमें बंदा शकील अहमद कासमी और डॉक्टर अनस साहब और साथ ही में कैसर अहमद साहब, ये तीनों मिलकर अल्हम्दुलिल्लाह इसकी ओपनिंग हुई. आज हमारे लिए बहुत ही खुशी की बात है कि इसके अंदर धुलिया, मालेगांव, जलगांव और अतराफ देहात से भी बहुत सारे लोग हमारी मोहब्बतों के अंदर आए. अल्हम्दुलिल्लाह, हर एतबार से, दीनी एतबार से, सियासी एतबार से, समाजी एतबार से लोगों ने शिरकत की. हम तमाम आए हुए मेहमानान का शुक्रिया अदा करते हैं और उम्मीद करते हैं कि भाई, जो उम्मीद के साथ में है कि अल्लाह तबारक व तआला हम तीनों से सही तरीके से काम ले, अच्छी तरीके से काम ले, लोगों की खिदमत करते रहे. बस मैं ये बोल के अपनी बात को ख़त्म करता हूँ. व आखिर दावाना।